राष्ट्रीय शिबिरात हलकर्णी महाविद्यालयाची कौतुकास्पद कामगिरी. हेमचंद्राचार्य उत्तर गुजरात विद्यापीठामध्ये नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात झालेल्या राष्ट्रीय एकात्मता शिबिरात राज्याचे संघ नेतृत्व हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे NSS विभाग प्रमुख प्राध्यापक उमाजी पाटील यांनी केले. भारत सरकार युवा कार्यक्रम आणि खेळ मंत्रालय राष्ट्रीय शिबिरामध्ये 11 राज्ये व एक केंद्रशासित प्रदेशातील 210 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यापैकी शिवाजी विद्यापीठातून विविध महाविद्यालयातील 10 विद्यार्थ्यांची निवड झाली होती. स्वयंसेविका वैष्णवी शिंदे हिची निवड झाली. शिबिरात महाराष्ट्रीयन संस्कृती, सांस्कृतिक परंपरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक प्रसंग, शिवपोवाडा, महाराष्ट्रीयन लावणी नृत्य, मंगळागौर, सर्व धर्म गीतगायन, सोलो नृत्य, लाठीकाठी प्रशिक्षण प्रकारामध्ये अतिशय उत्कृष्ट कला सादर केली. शिवराज्याभिषेक या नृत्य आविष्काराला मान्यवरांनी व सभागृहाने उभा राहून टाळ्यांचा प्रतिसाद दिला. कार्यक्रमामध्ये प्रत्येक राज्याने आपली कला, संस्कृती, वेशभूषा, स्थानिक भाषेमधील कलाप्रकार, वाद्यवादन सादर केले. या राज्यामधील लोकनृत्य, लोकगीते, समूहगीते यांचेही सादरीकरण उत्कृष्टपणे झाले. प्रमुख पाहुणे म्हणून पाटणचे खासदार हरिभाई पटेल, कुलगुरू के. C. Poria, NSS regional director Kamal Kumar उपस्थित होते. या शिबिरामध्ये शैक्षणिक चर्चासत्र, सामूहिक चर्चासत्र, सायबर क्राईम, योगा, एक राष्ट्र एक निवडणूक सारख्या विषयावर सखोल चर्चा करण्यात आल्या. संयोजकांनी पंतप्रधान यांचे जन्मगाव वडनगर, मोटेरा येथील प्राचीन सूर्यमंदिर, 100 रुपयाच्या नोटेवरील राणी की वाव हे जगप्रसिद्ध पुरातन शिल्प इत्यादी प्रेक्षणीय स्थळांचे सहल दर्शन केले. दौलत विश्वस्त संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील, शिवाजी विद्यापीठाचे NSS संचालक टी. एम. चौगुले, प्राचार्य बी. डी. अजळकर, विद्यापीठ प्रशासकीय कर्मचारी मुंडे, अनिकेत पाटील यांचे विशेष सहकार्य मिळाले.